ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली विटा पालिकेतील अधिकारी 25 हजारांची लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात. विटा पालिकेच्या सेवा कालावधीत मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी 25 हजाराची लाच स्वीकारताना मिळकत व्यवस्थापकाला रंगेहात ताब्यात घेण्यात आलं. ही कारवाई कराड रस्त्यावरील विटा हायस्कूल येथे आज दिनांक 27 रोजी करण्यात आली. पुंडलिक हिरामन चव्हाण वय 49 असं मिळकत व्यवस्थापकाचं नाव आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की पुंडलिक चव्हाण हा विटा पालिकेत मिळकत व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. विटा पालिकेतीलच त्याच्या एका सहकाऱ्याचे 2 महिन्यापूर्वी निधन झाले. त्याच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी मृत सहकाऱ्यांच्या मुलाने पुंडलिक चव्हाण सतत पैशाची मागणी करत होता. याबाबत संबंधित मुलाने सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे 20 डिसेंबर रोजी तक्रार केली होती. त्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, दत्तात्रय पुजारी, पोलीस अंमलदार ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, सीमा माने, उमेश जाधव, चालक वटमुरे यांच्या पथकाने ही कारवाई केली.